स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे, प्रत्येक गुरुवारी प्रत्येक स्त्रीने ह्या सगळे उपाय आणि हे सगळे सेवा करायला पाहिजे, कारण की आपल्या घरामध्ये वाईट दिवस चालू आहे, खूप अडचणी आहे, आर्थिक प्रश्न आहे, त्यांच्यावर मात करण्यासाठी आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करावी लागते. आता तुमचे कुठलेही गुरु असू द्या, कोणतेही गुरु असू द्या, स्वामी समर्थ महाराज आहे किंवा दुसरे आहेत किंवा साईबाबा आहेत, तर आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करायची आहे. बघा, प्रत्येक दिवस आपल्याला करणं शक्य नाही, कोणाकोणाचं जॉब असतो, लहान बाळ असतं, त्याच्यामुळे हे जे आपले जे गुरुवार असतो त्यावेळेस आपल्याने ह्या सगळ्या म्हणजे इतर दिवस आपल्याने सेवा होत नाही, पण आपल्याला आवर्जून गुरुवारच्या दिवशी ह्या सगळ्या सेवा करायच्या आहे आणि हे उपाय करायचे आहे. ह्या उपायाने आपल्या जीवनामध्ये सुख शांती नांदते. आपले जे गुरु ब ज्यांचा गुरु खराब असेल त्यांचा गुरु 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 स्ट्रॉंग होतो, त्यांच्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी आहे, प्रश्न आहे निर्माण झालेले संपूर्ण निवारण होतो. आणि ज्यांच्या पाठीवर म्हणजे ज्यांच्या डोक्यावर गुरुचा हात असतो त्या माणसाला कधीच जीवनामध्ये अडचणी येत नाही, कारण की गुरूंचा आशीर्वाद जर आपल्यासोबत राहिला तर त्या माणसाची आयुष्यात खूप प्रगती होत चालते. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, जर तुम्हाला इतर दिवस जर करणं शक्य नसेल तर नक्कीच गुरुवारच्या दिवशी करायचं, कारण की गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार असतो आणि बृहस्पतिवार हा आपल्या गुरूंचे गुरूंचा वार असतो. त्यामुळे ह्या गुरुवारला अत्यंत साधारण महत्त्व आहे. <clears throat> बघा, आपल्याला काय काय सेवा करायची आहे, उपाय करायचे आहे, खूप साधे सिंपल उपाय आहे जे आपण रोज करू शकतो. आणि ह्या उपायाने जर आपल्या घरातल्या लोकांची, आपली किंवा आपल्या परिवाराची जर प्रगती होत असेल तर नक्कीच आपल्या प्रत्येक स्त्रीने हे करायलाच पाहिजे. आपल्या शरीराला ह्या गोष्टींची सवय लावून घ्या. मग ह्या ज्या गोष्टी असतात ह्या नॉर्मल गोष्टी असतात ज्या सहज आपण करू शकतात आणि आपण आपल्या परिवारासाठी, आपल्या मुलांसाठी तर सहज करू शकतो. आणि काय नाही, खूप साध्या सिंपल गोष्टी आहे ज्या तुम्ही रोज पण केल्या तरी चालतील, नाही तर तुम्ही गुरुवारच्या दिवशी केल्या तरी सुद्धा चालतील. बघा, गुरुचरित्रातील जर तुम्ही हा अध्याय पठण केला तर तुमच्या जीवनामध्ये काही पण संकट असू द्या, जे काही मोठे संकट असेल, छोटं संकट असेल, ते नक्कीच निवारण होणार. तुमचे संपूर्ण जे प्रश्न आहे ते सुद्धा निवार निवारतात. ह्या गुरुचरित्र अध्यायातील हा जर रोज पठण झाला तर रोज, नाही तर गुरुवारच्या दिवशी नक्कीच हा अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे. आता त्या अध्याय कसा पठण करावा, कुठले साधे सोपे सोपे उपाय आहे, त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती सांगणार, त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा आहे. बघा, आज मी तुम्हाला सांगणार की बघा, प्रत्येक स्त्रीने ह्या सगळ्या सवयी आपल्या अंगी बागडायला पाहिजे, म्हणजे आपल्या शरीराला ती सवय पडायला पाहिजे की नाही, भले दुसऱ्या दिवशी इतर दिवशी माझ्याने काही सेवा नाही झाली तरी चालेल, पण मी गुरुवारच्या दिवशी ह्या सगळ्या सेवा करणार आणि हे उपाय करणार. तर बघा काय करायचं, ज्या दिवशी गुरुवार आहे त्या दिवशी आपल्याला पिवळ्या कलरचे परिधान, जर तुमच्या घरामध्ये पिवळे कपडे असतील, तुमच्याजवळ पिवळे कपडे असतील, साडी असेल, गाऊन असेल तर नक्कीच घाला, ते कपडे घाला, पिवळ्या कलरचे कपडे घाला. शक्यतो बघा पिवळं जे आहे ते गुरु म्हणजे गुरुदेवांना अत्यंत प्रिय आहे आणि विष्णू भगवानांना सुद्धा खूप प्रिय आहे. त्यामुळे जे पिवळं आहे ते पिवळ्यावर जास्त भर द्या, कारण की पिवळं हे चांगलं म्हणजे आपल्या जीवनामध्ये चांगले सकारात्मक विचार आणत असतं. त्यामुळे ज्या दिवशी गुरुवार आहे त्या दिवशी आवर्जून तुमच्या जर पिवळे कपडे असतील तर नक्कीच पिवळे कपडे आपण परिधान करायचे आहे. त्या दिवशी काय करायचं, सकाळी लवकर उठायचं. लवकर उठल्यानंतर बघा, सकाळी लवकर उठल्याचे भरपूर फायदे आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. पण आपल्या अंगामध्ये आळस भरलेला असतो आणि तो आळस आपला जात नाही आणि आपण सकाळी उठत नाही, खूप उशिरा उठतो. मग त्याच्यात काय होतं, आपल्या कामांमध्ये भरपूर प्रमाणात वेळ होत चालतो आणि आपल्या ह्या ज्या आपण सेवा सांगत असतो त्या आपल्याने होत नाही. बघा, तुम्ही जेवढे सेवा करणार, हे उपाय करणार, तर तुमच्या आयुष्यामध्ये जे सुख आहे, दुःख आहे, टेन्शन आहे, चिंता आहे, आर्थिक प्रश्न निर्माण झाले आहे, हे कधी ना कधी आपल्या आयुष्यामध्ये येत असतात. माणसाचं जीवन म्हटलं तर काही ना काही प्रॉब्लेम आपल्या जीवनामध्ये येत असतात आणि ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यासाठी, त्यांच्यावर मात करण्यासाठी हे जे सगळे उपाय आपण केले असतात हे त्यावेळेस कामात येतात ज्यावेळेस आपल्यावर आर्थिक प्रश्न निर्माण होतात त्यावेळेस. तर आपल्याला ह्या ज्या साधे सोधे साधे सोधे उपाय आहे ते करायला काय हरकत आहे, तर नक्कीच करा. तर काय करायचं, ज्या दिवशी गुरुवार आहे त्या दिवशी आपल्याला <clears throat> लवकर उठायचं आहे. लवकर उठून झाल्यानंतर आपल्या घराच्या बाहेर आपल्याला श तुम्हाला जर तुमच्या उंबऱ्यावर हळदीचं लेपन करता आलं तर नक्कीच करा, कारण की गुरुवारच्या दिवशी जर आपण हळदीचं लेपन केलं तर आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही. आणि गोमूत्र टाकून जर आपण हळदीचं लेपन केलं तर त्याच्याने काय होतात, आपल्या घरामध्ये जे नजरबाधा आहे, कोणाची वाईट नजर आहे किंवा वाईट शक्ती आहे त्या आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. त्यामुळे गोमूत्र आणि हळद एकत्र करून आपल्याला लेपन करायचं असतं, तर हेच ते कारण आहे. आणि त्याच्याने काय होतं, लक्ष्मी माता प्रभावित होते. विष्णू भगवानाचा दिवस आहे, गुरूंचा दिवस आहे, तर आपले ल लक्ष्मीनारायण प्रसन्न होतात, आपल्या घरामध्ये त्यांचा प्रवेश होतो. त्यामुळे हे जे लेपन असतं ते आपल्याला करायचं असतं. त्याच्याने आपल्या घराचं सुद्धा रक्षण होतं, आपला वास्तुदोषसुद्धा समाप्त होतो. त्यामुळे हळदीचं लेपन नक्कीच करा. आणि त्यानंतर न नाही तुम्हाला तेवढं शक्य तर काय करायचं, थोडंसं पाण्यामध्ये हळद टाकायची आणि ते पाणी आपल्या बाहेर शिंपडायचं, तर बाहेरचा पेस आपल्याला पुसून घ्यायचा आहे. एवढं केलं तरीसुद्धा खूप आहे. पण ह्या ज्या सवयी आहे त्या आपल्याला आपल्या अंगाशी लावूनच घ्यायचं आहे. त्या दिवशी काय करायचं, नंतर आपण ज्यावेळेस देवपूजा करतो त्यावेळेस आपल्या देवांनासुद्धा पिवळ्या कलरचे वस्त्र असतील, तुमच्या घरात पिवळ्या कलरचं कापड असेल तर पिवळ्या कलरचं कापड टाकायचं आहे, पिवळ्या कलरचा भोग लावायचा आहे. म्हणजे जसं काही केळी किंवा फुलं अर्पण करू शकतात तुम्ही, पिवळ्या कलरचं काही असेल तुमच्या घरामध्ये ते फळं वगैरे ते तुम्ही देवांना अर्पण करा. तुमच्या आजूबाजूला जर तुम्हाला खूप गुरूंचा त्रास आहे, म्हणजे गुरु ज्यांचा गुरु गुरुग्रह खराब आहे, खूप त्रास होतो, तर त्यांनी काय करायचं, गुरुवारच्या दिवशी मंदिराच्या बाहेर असे गरीब लोक बसलेले असतात, तर दानाला अत्यंत साधारण महत्त्व आहे. जेवढं तुम्ही दान करणार तेवढं पुण्य तुम्हाला नक्कीच प्राप्त होणार. तर गुरुवारच्या दिवशी काय करायचं, मंदिरात जायचं, पिवळ्या कलरचं जे गरीब लोक असतात त्यांना अन्नदान करायचं किंवा त्यांना केळी वाटायची, देवाला प्रसाद न्यायचा, फुलं न्यायची. दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊ शकतात तुम्ही, स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात जाऊ शकतात. कारण की गुरूंची जेवढी प्रमाणात तुम्ही सेवा करणार, तुमच्या जीवनातले जे काही अडचण आहे, आर्थिक प्रश्न आहे, किंवा तुमच्यावर खूप वाईट दिवस चालू आहे ते हे संपूर्ण हळूहळू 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 समाप्त होतील. जसे जसे तुम्ही हे उपाय करायला लागणार तसे तसे तुम्हाला बघा पंधरा वीस दिवसामध्येच तुम्हाला याचा चांगला रिझल्ट प्राप्त होत जाईल. तर नंतर ना काय करायचं, फळं वगैरे असं वाटू शकतात, पैसे द्यायचे नाही. गरीब लोक असतात त्यांना पैसे नाही द्यायचं, त्यांना अन्नदान करायचं, त्यांना वस्त्र नसेल वस्त्र द्यायचं, चप्पल द्यायचे. बघा हे सगळं करून बघा खूप चांगला आपला जो गुरु असतो तो स्ट्रॉंग होतो, मजबूत होतो. आणि आपल्याला गुरुचा म्हणजे आपल्याला जर गुरुची सेवा नाही नाही नसेल होत तर ह्या गोष्टी नक्कीच करा. आणि पण शक्यतो आपल्याला आपल्या गुरूंची सेवा नक्कीच करायची आहे. आणि त्या दिवशी काय करायचं, हे सगळं झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, भरपूर महिला बघा महिला जॉबला जातात, काही महिला जॉबला जातात, काही घरामध्ये राहतात. मग आपल्याने असे थोडे मोठे देवांची सेवा होत नाही, देवांची कधी कधी पूजा होत नाही, भरपूर म्हणजे असे भरपूर अडचणी आहेत. त्याच्याने आपल्याला देवाने देवाची जर पूजा होत नसेल तर कोटी पूजा करा, जी मी तुम्हाला व्हिडिओ टाकलेला आहे त्याच्यात बघ बघू शकता तुम्ही कोटी पूजा कशी करायची, त्याच्याने आपल्याला दोष लागत नाही. पण आपल्याला आपल्या जर तुम्हाला शक्य असेल तर रोज देवपूजा करा, कारण की आपल्या घरामध्ये जे फुलं टाक ठेवलेले असतात देवांजवळ, फुलं अर्पण केलेले असतात, त्याची पण नकारात्मक शक्ती भरपूर प्रमाणात वाढते. नंतर उदबत्ती लावतो त्याचीसुद्धा भरपूर प्रमाणात नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये पसरत असते. तर ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवा. ह्या ह्या गोष्टींनीसुद्धा आपल्या घरामध्ये आर्थिक प्रश्न निर्माण होत असतात. आणि अजून तुम्हाला सांगते तर हां नंतर ना आपल्याला काय करायचं आहे, देवांना फुलं तर अर्पण करायचे आहे, पण त्या दिवशी आपल्याला तुळशीला सुद्धा कच्चं दूध अर्पण करायचं आहे. गरम केलेलं दूध नाही अर्पण करायचं. तुळशीला काय करायचं, जे कच्चं दूध असतं तर गुरुवारच्या दिवशी आवर्जून तुळशी मातेला थोडंसं कच्चं दूध घ्यायचं, थोडंसंच घ्यायचं, अर्ध्या कपाच्या अवधी त्याच्या पण थोडं घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि तुळशी मातेला अर्पण करायचं. असं केल्याने तुमच्या घरामध्ये लक्ष्मीची कधीच कमतरता राहणार नाही. कुठून ना कुठून कुठून ना कुठून तुमच्या घरामध्ये आवक चालू राहील पैशांची, काहीतरी मार्ग सुचतील, मार्ग येतील. त्यामुळे जी तुळस आहे तिला तुम्ही नक्कीच दूध अर्पण करा. बघा असं म्हटलं गेलेलं आहे की गुरुवारच्या दिवशी आपल्याला जे घरातले जाळे झडपटे ते सुद्धा काढायचे नसतात. का काढायचे नसतात, तर आपल्या घरामध्ये बघा जे जाडे झडपटे असतात तर आपला गुरु जो गुरुग्रह आहे तो कमजोर होतो आणि त्याच्याने म्हणजे आपल्या शरीराला त्याचा त्रास होत असतो, आपल्याला त्याचा त्रास होत होतो. म्हणजे बघा ज्या दिवशी तुम्ही गुरुवारी हे सगळे कामं करणार ना त्या दिवशी तुम्हाला कणकणी येणार, थोडंसं ताप तरी येणार, तुमचं म्हणजे असं आपल्याला नाही का आळस येतो, नको नको वाटतं कामं करायला, काहीतरी आजार पण येतं. त्याच्यामुळे शक्यतो गुरुवारच्या दिवशी ह्या सगळ्या गोष्टी टाळायच्या आहे. गुरुवारच्या दिवशी ही साफसफाई आपल्याला करायची नाही. नंतर ना गुरुवारच्या दिवशी आपल्याला केससुद्धा धुवायचे नाही. बघा आठवड्यातून एक वेळेस नाही केस धुवायला लावले तर नाही धुवायचं. बघा असं सुद्धा म्हटलेलं आहे की जर आपण केस धुतले तर आपल्यावर म्हणजे केस जर आपण गुरुवारच्या दिवशी धुतले तर आपल्या घरामध्ये दारिद्र्यता निर्माण होते असं म्हटलं गेलेलं आहे. पण नाही धुता, एक दिवस नाही धुता आला ना तर नाही धुवायचं, काही हरकत नाही. भले तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही धुवू शकतात, पण शक्यतो नाही धुता आले तर नकाच धुवू. आणि नंतर ना आपल्याला काय करायचे आहे, ज्यांना गुरुचा खूप प्रमाणात त्रास आहे त्यांनी गुरु गुरुचरित्रातील चौदावा अध्याय वाचायचा आहे. बघा, ज्यांनी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय का वाचावा, तर गुरुचरित्रातील चौदावा अध्याय अशासाठी वाचला जातो, आपल्यावर खूप आपले खूप वाईट दिवस चालू आहे, आपल्या घरामध्ये आर्थिक प्रश्न आहे किंवा घरामध्ये सतत कटकट आहे, सतत काही ना काही कारणास्तव आपले पैसे बाहेर जातात, घरामध्ये आजारपण येतं आणि असे काहीतरी प्रॉब्लेम उद्भवतात, त्याच्याने आपल्याला मार्ग सुचत नाही. तर त्यावेळेस नक्कीच जर रोज वाचता आला चौदावा अध्याय गुरुचरित्रातील तर नक्कीच चौदावा अध्याय रोज वाचा. नाही आला तुम्हाला चौदा अध्याय रोज वाचता तर दर गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी किंवा सकाळी तुम्ही अध्याय वाचू शकतात. नंतर देवाचं स्मरण करू शकता, देवाचं नामस्मरण करू शकता. तुमचं गुरूंचं जे तुमचे गुरु असतील त्यांचं नामस्मरण करायचं. बघा, देवाजवळ बसूनच नामस्मरण करावा असं नाही, तुम्ही कामं करून सुद्धा तुमच्या मनातल्या मनात देवाचं नामस्मरण करू शकता. कामं करताना करू शकता, जॉबला जाताना करू शकता, बाहेर जाताना करू शकता, उठा बसता करू शकता. देवाचं नामस्मरण करा आणि शक्यतो संध्याकाळच्या वेळेस नक्कीच देवाजवळ बसून एक माळ का होईना पण स्वामी समर्थ महाराजांची एक माळ करा. तुमचे जे गुरु कोणते गुरु असेल त्यांचं नामस्मरण करा. बघा, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये खूप चांगले असे पॉझिटिव्ह विचार येतील, चांगलं व्हायला लागेल, आर्थिक प्रश्न मिटतील. हे जे सगळे कारण आहे ते जर आपण केले तर आपला गुरूंचा आशीर्वाद आपल्या डोक्या आपल्या हा डोक्यावर असतो आणि ज्याच्यासोबत गुरूंचा आशीर्वाद असतो त्याच्या जीवनामध्ये संकट येत नाही, गुरु त्यांना तारत असतात. त्यामुळे आपल्याला आपल्या गुरूंची जेवढी सेवा झाली तेवढी आपल्याला सेवा करायची असते. असंच नाही की तुमचे स्वामी समर्थ महाराज नाही आहेत तर मग तुम्ही तुमचे जे तुमचे स्वामी समर्थ महाराज असतील, साईबाबा असतील किंवा दुसरे भरपूर लोकांचे वेगवेगळे गुरु असतात केलेले, त्या गुरूंचं नामस्मरण करा. बघा, तुम्हाला खूप चांगले चांगला तुमचं चांगलं होत जाईल, प्रगती होत जाईल, तुमच्या जीवनातली संपूर्ण वादा बाधा टेन्शन संपूर्ण नष्ट नक्कीच होणार. बघा, ह्या दिवशी आणि नंतर ना ज्यांनावर ज्यांच्यावर खूप कर्ज झालेलं आहे, भरपूर प्रमाणात कर्ज झालेलं आहे, तर असं सुद्धा म्हटले गेलेलं आहे की गुरुचरित्रातील अठरावा अध्याय जर आपण रोज पठण केला तर याचा जे फळ आहे ते अनंत आहे आणि तुम्हाला त्याच्याने महिन्या दोन महिन्यामध्येच तुम्हाला त्याचा रिझल्ट प्राप्त होतो आणि तुमच्या डोक्यावरचं कर्ज हे खांद्यापर्यंत येतं आणि खांद्यावरून ते पूर्ण समाप्त होतं. त्यामुळे जर तुम्हाला वाचता आलं तर अठरावा आणि चौदावा अध्याय नक्कीच पठण करा. बघायला तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. या ज्या गोष्टी आहेत त्या महिलांनी त्यांच्या अंगाशी म्हणजे आपल्याला सवय लावायची असते आपल्या शरीराला, आपल्या शरीराला आपण जशी सवय लावणार तशी आपल्याला सवय पडत जाते. आणि नंतर बघा, एखाद्या दिवशी बघा मुलं खूप मोठे झालेले आहे, कामं ऐकत नाही, चिडचिडपणा करतात, घरामध्ये कोणाचं काम ऐकत नाही किंवा बसूनच असतात, मोबाईलच खेळत असतात किंवा आपल्याला पण एखाद्या दिवशी एखाद्या दिवशी तुम्हाला पण असं कंटाळा येतो, काम नको करावं असं वाटतं, अंग अंग दुखतं, अंग जड झालेलं आहे, डोकं जड झालेलं आहे, तर काय करायचं, दर गुरुवारच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकून आंघोळ करा. बघा, याच्याने नकारात्मक शक्ती पूर्णपणे निघेल, तुमचं जे जे माइंड आहे ते फ्रेश होईल आणि तुमचे जे विचार आहे, जे आपल्या मनामध्ये वाईट वाईट विचार ते सुद्धा संपूर्ण निघून जातात. त्यामुळे जर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहे त्या आपल्याला आवर्जून गुरुवारच्या दिवशी करायच्या आहे आणि याच्याने नक्कीच तुम्हाला खूप प्रमाणात चांगला फायदा होणार आहे. बघा, करून बघा, अनुभव घेऊन बघा. अनुभव आला तर नक्कीच मला सांगा. माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.